माझ्या काम उरकले ना मला पटपट ना.
ताई, आज तुम्ही काय काम स्वयंपाक बनवणार आहेत?
आम्ही काल इडली बनवणार आहे.
आ?
इडली.
इडली बनवणार आहे?
हो.
मग दुपारच्या जेवणाला इडली असणार आहे?
आता सकाळ आहे.
सकाळ आहे? दुपार झाली हो.
दुपार आहे ना, मग आम्ही काय बनवतो, पिझ्झा बनवतो.
आज तुम्ही लयच उशिरा आला कामाला, काय प्रॉब्लेम आहे?
हा, ते काय बरं, मी ना कुठेतरी अडकले होते. बसच लवकर आली नाही ना, म्हणून मग मी अडकले, म्हणून मी लवकर आले नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
आज तू?
मग आज काय करणार आहे तुम्ही लोक? आज स्वयंपाक पण होणार आहे लवकर?
हा, स्वयंपाक होणार आहे, मग लगेच घरी जाणार मी. जरा माझं माझं पण मी जेवण करणार, माझ्या मुलीला पण जेवण खायला.
तुमची मुलगी पण आहे का?
हा.
केवढी आहे तुमची मुलगी?
नर्सरीला.
नर्सरीला आहे का?
हा.
मग तिला आणायला कोण जातं मावशी?
मावशी जाते ना.
हां?
मावशी.
हो का?
हा.
मग तुम्हाला खूप काम असेल ना घरी?
हो, आहे ना काम घरी खूप आहे.
हो काय? आणि तुमच्या मॅडम कोण आहेत?
आमच्या मॅडम प्रांजल अनिकेत.
अंकित.
त्याच्यात टाकून.
हां, टाका टाका टाका. तुम्ही काय काय काम करता? कुठं कुठं काम करता?
आता शेजारच्या घरात जायचंय.
हां.
मग त्याच्यानंतर फोर्थ फ्लोअरवर जायचंय.
हां.
त्याच्यानंतर फिर मग डायरेक्ट सेवन्थला जायचंय, मग नाईन्थला जायचं डायरेक्ट. मग
आणि काय काय कामं करता तुम्ही?
आम्ही त्यांच्या घरी पहिले झाडे धुतो.
हं.
मग त्याच्यानंतर आम्ही जरा स्वयंपाक करतो. त्याच्यानंतर आम्ही पुसून घेतो सगळं एका जागेचं. मग सेवन्थ फ्लोअरवर हे राहतात ना कुलकर्णी, मग आम्ही त्यांच्याकडे जातो, त्यांच्याकडे पण काम करतो.
हां.
मग आम्ही घरी जातो.
काय तुम्हाला पेमेंट किती आहे?
पेमेंट?
हां.
पेमेंट म्हणजे काय असतं?
पेमेंट म्हणजे पैसे किती मिळतात तुम्हाला?
पैसे आम्हाला
हं?
1-1 हजार.
1000 फक्त मिळतात?
हां.
1000 किती असतात तो?
1000 म्हणजे मला मला नाही माहिती.
तुम्ही इथं ह्या मॅडमकडे फक्त झाडाला पाणी घालायचं काम करता का?
हो, या मॅडम खायला बनवलेलं असतं.
हां.
खायची एक आहे ना, तिने बनवलेलं असतं आणि भांडी धुवायची पण आहे.
हां, हां.
तिने पण भांडी धुली, आता ती स्वयंपाकच करते आणि मी झाड धुवायला येते त्यांच्याकडे.
हां. फक्त झाडं धुण्याचं काम आहे.
तुमची साडी पण सुंदर आहे हो.
हा, आमची साडी सुंदर आहे.
छान दिसती तुम्हाला.
आम्ही 1 लाखाची घेतली.
1 लाखाची साडी आहे तुमची?
हा.
अरे वा. उन्हाळ्यामध्ये झाडाला पाणी जास्त लागतंय. आज जरा जास्त दमलात वाटतं.
झालं. हो.
हां?
हो, खूपच जमलं.
का?
कारण की आम्हाला घरात पण काम करून आले. मला इथे यायचं.
घरात काय काय केलं?
घरात फरशी पुसली, आंघोळ केली आणि नंतर साडी घातली.
हं, हं, हं.
मग आले यांच्याकडे कामाला, नाश्ता करून.
नाश्त्याला काय खाल्लं आज?
नाश्त्याला इडली डोसा.
हं. इडली डोसा? आणि आज तुम्ही इकडे पण इडली डोसा करणार का?
नाही, इथं आम्ही इथं काय काय नाही करत, आम्ही फक्त झाडाचं काम करायला येतो.
फक्त झाडाचं काम करायचं.
हां,
तुमची हेअरस्टाईल पण भारी हो.
ती आम्ही कट केली आहे हेअरस्टाईल.
कोणी तुमचं काही पार्लरवाले आहेत का दुसरे?
हां, ती माझी मैत्रीण आहे.
मैत्रीणच आहे का? ती हेअरकट करून देतात का तुमचे?
हां, हे झालं नाही यार.